चैत्र मास तेवीस एप्रिल हनुमान जयंती उपाय व तोडगे. मंगळवारच्या दिवशी मारुतीला शेंदूर व चमेलीचे तेल अर्पित करावे. हे केल्यामुळे मारुती आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात. लाल मसूरच्या डाळीचे दानधर्म केल्यामुळे गरजू व्यक्तींना नक्की द्यावेत आणि ह्या गरजू व्यक्तींना दान केल्यामुळे आपल्याला मंगळाचे सर्व दोष निघून जातात. शिवलिंगावर लाल फूल अर्पण केल्यामुळे मंगळ ग्रहाची प्रसन्नता वाढत असते. जयंतीच्या दिवशी मारुतीच्या मंदिरासमोर किंवा नक्की एक दिवा लावावा. हनुमान चालिसाचे घरामध्ये नक्की पठण करावे. एखाद्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये किंवा सरोवरामध्ये असतात त्या माशांना कणकेच्या गोळ्या बनवून नक्की खाऊ घालाव्यात.
इथे माशा.
मंगळवारी हनुमानजीचा दिवस म्हटला गेलेला आहे. याच दिवशी त्यांची पूजा व उपासना केली जाते. हनुमान हे मंगळ ग्रहाचे प्रतिबिंब म्हटले गेले आहे. त्यांचा शुभ आशीर्वाद जो आहे तो सामाजिक, आर्थिक, व्यक्तिगत स्तरावर लाभ होण्याची संभावना वाढत असतो. शनिवार हनुमंताच्या उपासनेचा दिवस मानला गेलेला आहे आणि हा दुसरा दिवस म्हटला गेलेला आहे. लोकांच्या शरीराचा दोषाचा जो परिणाम आहे तो नियंत्रणात मिळत असतो. आणि पहा, शनी ग्रहाचे दोष काढून टाकण्यासाठी व शनी ग्रहाच्या शुभ फुलांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहण्याकरिता शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाचे दर्शन नक्की घ्यावे आणि हनुमानजीचे दर्शन नक्की घ्यावे. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजीची पूजा व अभिषेक नक्की करावा. उपासना करणाऱ्या व्यक्तीला निम्मे याचा लाभ मिळत असतो. हनुमान आणि मारुती एकच आहेत. एकाच व्यक्तीचे दोन नावं आहेत. वायूचा मुलगा म्हणून मारुती, तर इंद्राने मारलेला वज्र त्यांचा हनुवटीला लागलेलं म्हणून हनुमान. शनिदेव हा सूर्यपुत्र आहे, हनुमान हा वायुपुत्र आहे. शनिदेव माणसाच्या पापपुण्य कर्म यांच्या आधारे त्यांना शिक्षा देण्याचे कार्य असतो.
कार्य करत असतो.
त्यांची कृपादृष्टी सव्वा पहर, सव्वा वर्ष किंवा साडेसात वर्षाची असते. पण हनुमानांची भक्ती करणाऱ्या शनिदेव त्रास कमी होत असतो. आणि पहा, हनुमान आत्मविश्वास, धैर्य, जिद्द यांच्यासाठी ओळखला जातो. तो चिरंजीवी आहे, बल आहे आणि शक्तीचे देवता म्हटले गेलेले आहेत. शनिग्रहाचे दोषामुळे आरोग्य, आर्थिक, सामाजिक व व्यवहारिक स्तरावर अडचणी उद्भवतात. हनुमानजीच्या उपासनेमुळे या दोषाच्या परिणामावर नियंत्रण मिळत असते. शनिग्रहाच्या शुभ फलांचा अवलंब हनुमानजीच्या उपासनेद्वारे लोक शनिग्रहाच्या शुभ फलांचा अवलंब करण्याचा प्रयत्न करत असतात. यामुळे लोकांच्या आयुष्यात समृद्धी, स्थिरता आणि आरोग्यता प्राप्त होत असते.
मानसिक शक्ती आणि धैर्य. हनुमानजीच्या उपासनेद्वारे लोकांना मानसिक शक्ती, धैर्य व आत्मविश्वासाचे बळ वाढत असते. आरोग्य व सुख. हनुमानजीच्या उपासनेमुळे लोक आरोग्य, सुख आणि संपुष्टी प्राप्त होत असते, संतुष्टी प्राप्त होत असते. हनुमानजी आरोग्य देवता मान मानले गेलेले आहेत आणि त्यांची उपासना करणाऱ्या लोकांचे व सुख प्राप्त होत असते आणि संतुष्टी प्राप्ती करत असतात. हनुमानजीची आरोग्य देवता मानले गेलेले आहे. त्यांची उपासना करणाऱ्या लोकांचे आरोग्य आणि सुखाचे स्तर सुधारविण्याच्या दिशेने परिणाम करत असते. दुर्लभता व भयनिवारण. हनुमानजी धैर्य, साहस आणि बलाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. त्यांच्या उपासनेद्वारे लोक दुर्बलता, भय आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्याचा संधीचा लाभ देखील घेत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.